बुलडाण्यातील पारखेड फाट्यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुटक्यानं भरलेला कंटेनर पकडत तब्बल पन्नास लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे बुलडाणा प्रतिनिधी सैयद इरफान ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली ने ने करणार गुप्त माहितीच्या आधारे नांदुरा खामगाव रोडवर पारखेड फाट्यावर सापळा रचण्यात आला आणि गुजरातमधून खामगावकडे जाणाऱ्या कंटेनर थांबून तपासणी करण्यात आली तपासात समोर आल्या की कंटेनरमध्ये तब्बल पंचवीस लाख पस्तीस हजार रुपयांचा गुटखा लपवून ठेवण्यात आला होता तर एकूण जप्तीची रक्कम पन्नास लाख पस्तीस हजार इतकी आहे या कारवाईत कंटेनर चालक रामराज दुल्हारे वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार फतेपूर उत्तर प्रदेशाला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलमासह अन्न सुरक्षा मानके कायदा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास खामगाव पोलीस करत आहे रायपूर गावात एकता ग्रुपतर्फे इग मिलादुन्न बी स अ दिनानिमित्त एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला धार्मिक उत्सव साजरा करण्याबरोबरच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत गावातील विविध शाळा पोलीस स्टेशन आरोग्य केंद्र कब्रस्थान आणि दर्गा ईदगाह परिसरात वृक्षारोपण करण्यात आले बुलडाणा प्रतिनिधी सय्यद इरफान या कार्यक्रमाची सुरुवात रायपूर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार निलेश सोळंकी यांच्या हस्ते झाले सरपंचपती सुनील देशमाणे डॉक्टर बाहेती फारुक शेठ सौदागर तसेच गावातील प्रमुख मंडळी आणि शिक्षकांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात झाडं लावली या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असून शाळांचे प्रांगण आता अधिक हिरवेगार होणार आहे कार्यक्रमाचं आयोजन एकता ग्रुप रायपूरतर्फे करण्यात आले होते अध्यक्ष मोहम्मद फैयाज मोहम्मद एजाज अध्यक्ष मुकीम शाह सचिव शेख अजहर तसेच सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला